निर्मलनगरमध्ये गोंधळ, गळा खाल्लेल्या मृत प्राण्यामागचं खरं कारण समोर. नागरिक घाबरले, पण निखिल वारे पोहोचताच चित्र बदललं. निर्मलनगर येथील गणेश कॉलनीमध्ये आज सकाळी गळा खाल्लेल्या प्राण्याचे अवशेष नागरिकांच्या नजरेस पडताच परिसरात भीतीचे वातावरण पसरले. हा बिबट्याचा हल्ला तर नाही ना, अशी चर्चा सुरू झाली. परिस्थिती गंभीर होऊ न देता नागरिकांनी तात्काळ नगरसेवक निखिल वारे यांना फोन केला. कॉल मिळताच निखिल वारे घटनास्थळी पोहोचले आणि तात्काळ फॉरेस्ट विभागाशी संपर्क साधला. काही क्षणातच वनविभागाचे अधिकारी, कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी संपूर्ण तपासणी करून ही घटना बिबट्याच्या हल्ल्याची नसून काही दिवसांपूर्वी मृत्यू पावलेल्या डुकराची विल्हेवाट न लावल्यामुळे कुत्रे, मुंगूस यासारख्या प्राण्यांनी ते फाडल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे परिसरात पसरलेली भीती दूर झाली. नगरसेवक वारे यांनी दाखवलेल्या तत्परतेबद्दल नागरिकांनी आभार मानले. तसेच वारे यांनी कोणतीही अफवा पसरवू नका, भीती न बाळगता तात्काळ वन विभाग किंवा आमच्याशी संपर्क साधा असे आवाहन केले.
सामाजिक कार्यकर्ते हर्षदजी कटारे असतील, बाकी फॉरेस्टचे इतर अधिकारी हे सर्व येऊन इथं प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे. पाहणी केल्यानंतर त्यांनी सांगितलं की हा जो हल्ला आहे हा बहुतेक तो नैसर्गिक मृत्यू झाल्यानंतर मुंगूस किंवा इतर दुसऱ्या प्राण्यांनी खाल्ल्यामुळे तशा जखमा झालेल्या आहेत. त्याच्यामुळे नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, घाबरून जाऊ नये. तसंच तुम्हाला काही शंकास्पद घटना वाटली तर वन विभागाचे त्यांनी हेल्पलाईनचा नंबर दिला, त्याच्यावर संपर्क करावा अथवा नागरिकांना मी आवाहन करतो की मला जरी आपण संपर्क केला तर आपण निश्चितपणे त्याच्यावर मार्ग काढू.
सकाळी लक्षात आल्यानंतर घरच्यांनी त्यांनी सांगितलं आम्हाला असं असं काही प्रकार झालेला आहे. मग त्याच्यानंतर ते पाहिल्यानंतर आम्ही वारे साहेबांना कळवलं की अशा प्रकार आला. मग त्यांनी मग टीम बोलवली आणि त्यांनी सांगितलं की बिबट्याचा हा प्रकार काही नाही, हा विचित्र प्राण्यांनी केलेला किंवा कुत्र्यांनी खाल्लेला आहे.
डुकराला मारलेलं आहे आणि त्याचा काही गळा खाल्लेला आहे. परंतु बिबट्याने जर यात हल्ला केला तर गळा पकडण्यासाठी पहिल्यांदा त्याला घट्ट पकडावे लागते. त्या पकडण्यामध्ये त्याच्या नख जे असतात ते त्याच्या शरीरात कुठे ना कुठेतरी अडकलेले असतात. पण ह्या बॉडीवर कुठेही नखाचा मार्क नाही किंवा बॉडी कुठून शिकार करून खेचून आणली अशी याच्या आजूबाजूची कोणतीही तिथे नाही आहे. तिसरी गोष्ट, या ठिकाणी जेव्हा एवढी झटापट होते किंवा मारताना बिबट्याच्या अंगावरचे केस तिथे गळतात पडतात, हे आम्ही अगदी बारीक पाहणी केल्यावर तिथे कोणतेही केस आढळून आलेलं नाही. याच्यावरून असं दिसतंय की हा डुक्कर रात्री काहीतरी एखाद्या आजाराने तिथे मेला असावा आणि त्याला इतर लहान सहान प्राण्यांनी तिथे हे खाल्लेलं असेल. आणि ज्या प्रकारे याचं तोंड ओरबडलेलं आहे असं तोंड कधीही आजपर्यंत कुठेही ओरबडून बिबट्याने खाल्लेलं नाही. बिबट्या नेहमी खाताना डुक्कर जर शिकार असेल तर त्याला पोटाकडून खायला सुरुवात करतो. इतर मोठे काही प्राणी असतील तर त्याच्या मागच्या भागाकडून खायला सुरुवात करतो. त्याच्यामुळे ही जी आहे हे नक्कीच बिबट्याचं नाही. आणि ह्या अशा गोष्टी लोक व्हिडिओ काढून जे व्हायरल करतात आणि त्याच्या अफवा पसरवतात, असं करू नये. याच्याने नागरिकांमध्ये भीती पसरते आणि असा करणं हे गुन्हा आहे कायद्याने. हे याच्यावर जर ॲक्शन घेतली तर त्याला जेल होऊ शकते.
सकाळी जो इन्सिडेंट झाला आहे की एक गावठी डुक्कर आपल्या या परिसरात निर्मलनगर परिसरात मरून पडल्याचं दिसलं, तर आज सकाळी आम्ही स्थळ पाहणी केली व आमचे रेस्क्यू टीम व एक्सपर्ट यांनी पाहणी केल्या असता असं दिसलं की त्या ठिकाणी बिबट्याचं किंवा त्याने हल्ला करून ते मारल्याचं कुठलंही निशाण दिसत नाही. त्याचं तोंड सोललं गेलेलं आहे आणि त्यावरती बिबट्याचे पंजाचे किंवा त्याने ओढत आणल्याचे निशाण हे कुठल्या परिस्थितीत पाहणी केली असं दिसले नाही. त्यामुळं निर्मलनगर परिसरातील गाव स्थानिक रहिवाशांनी घाबरून जाऊ नये. हा हल्ला बिबट्याचा नाही आहे, तरी तुम्ही सतर्कता बाळगावी असं मी वन विभागातर्फे आवाहन सगळ्यांना करतो. आणि तसंच काही निदर्शनास आलं तर हेल्पलाईन आपली 1926 यावरती कॉल करून आम्हाला त्वरित कळवा.
काही ह्या उठल्या तर त्यावेळेस त्या पाठीमागे गेल्या, तर वरून त्यांनी जिन्यातून बघितले की काहीतरी दिसतंय, तर त्यांनी नीट बघितलं ते डुक्कर होतं. मग ते डुकराचं तोंड हे गेल्यामुळे त्यांनी मला फोन केला की असं झालं. तर मी त्यांना म्हटलं कुत्र्याने वगैरे मारलं असेल, पण ते म्हटलं नाही, नुसतं तोंडच धरलेलं आहे. मग म्हटलं आता काय करणार, मग गोरे आपले हे काय वारे साहेबांना फोन केला, आमच्या कॉलनीतले आहेत तर त्यांनी सगळ्यांनी सरांना फोन केला वारे सरांनी, मग ते लगेच आले आणि त्यांनी खूप धावपळ केली, वन विभागाला बोलवलं, आम्हाला पण दिलासा दिला की तुम्ही घाबरू नका.
वारे साहेबांना फोन केला. त्यांनी लगेच म्हणजे भरपूर सहायता केली. वारे साहेब लगेच आले, फोन केले गेले. हो, त्यांनी पूर्ण टीम बोलवली वारे साहेबांनी, लगेच आले. ते पण लगेच आले, फोन केले गेले लगेच आले. त्यांनी भरपूर सहायता केली आम्हाला.
ते ह्याची टीम येऊन गेली
हा, त्यांची टीम त्यांनी लगेच बोलून घेतली. त्यांनी भरपूर सहायता केलेली आम्हाला वारे साहेबांनी.
की हे बिबट्याने केलेलं नाही.
हा, पण ते नव्हतं, ते असं त्यांचं असं म्हणणं आहे की ते नाही आहे, तो हल्ला नाही आहे असं लक्षात आलं मग आमच्या. म्हणजे आम्ही घाबरल्यामुळे आम्ही त्यांना फोन केला होता असं की येऊन पहा असं काय असं. हां.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.